आज लाईव्ह येण्याचे आज 20 तारखेपर्यंतच पावसाचा जास्त जोर होता. तसेच 21 तारखेला देखील काही जिल्ह्यात उद्या पावसाचा जोर आहे. मराठवाड्याचा काही भाग आणि विदर्भ साईडला उद्या 21 तारखेला देखील पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस परत 25 आणि 26 तारखेला <clears throat> मराठवाड्याचे काही जिल्हे आणि विदर्भ याच्यामध्ये देखील पाऊस आहे. मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, बीड, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव तसेच लातूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील 25 आणि 26 तारखेला पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला विदर्भ साईडचे पूर्ण जिल्हे 25 आणि 26 तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि 27 तारखेपासून वातावरणात एकदम चांगला बदल होत आहे. वातावरण हे स्वच्छ होण्याची शक्यता आहे, कारण वातावरण ढगाळ राहणार आहे, ऊन पडणार आहे, वातावरण थोडंफार ढगाळ राहील. आणि हा पाऊस 3 सप्टेंबर पर्यंत, काय म्हणतो, 3 सप्टेंबर पर्यंत, 27 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर या दरम्यान एकदम तुरळक पाऊस, कुठंतरी पाऊस एखाद्या ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा होऊ शकतो. परंतु 2 ऑगस्ट पासून, 2 ऑगस्ट ते 3 ऑगस्ट सध्या तरी या दरम्यान हा पाऊस विदर्भ साईडला राहणार आहे. तो नागपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये पाऊस हा राहण्याची शक्यता आहे, कारण की छत्तीसगड या ठिकाणी पावसाळी वातावरण आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये हा एक परत लो प्रेशर तयार झालेला आहे. कधी 1 सप्टेंबरला लो प्रेशर हा तयार झालेला आहे आणि त्याचा प्रभाव हा हळूहळू हळू तो वाढत राहणार, परंतु तो विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर ह्या भागाकडे जो येण्याच्या ऐवजी तो तसाच बंगालच्या उपसागरात आतमध्येच चाललेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात त्याचे पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. सध्या तरी खूप कमी असे प्रमाण दाखवत आहे. ते फक्त विदर्भ साईडला 1 ते 3 सप्टेंबर पर्यंत विदर्भ साईडला ते पावसाचे प्रमाण सुद्धा आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस सप्टेंबरच्या 7 सप्टेंबर पासून, 7 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर ह्या दरम्यान पाऊस हा सप्टेंबर महिन्यात राहण्याची शक्यता आहे. तोपर्यंत हा पाऊस मराठवाडा, विदर्भातील काही जिल्हे, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा यामध्ये तर पावसाच्या सरी या पडत राहणार आहेत. थोड्याफार प्रमाणात पाऊस पडत राहणार आहे, <clears throat> पण जास्त प्रमाण पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, खास सांगायचं म्हणजे आपल्यासाठी खास की आता आपली सोयाबीन ही काढा येणार आहे. आपले सोयाबीन आता काही जणांचे सोयाबीन बत्ते आहेत, ते 10-15 दिवसात काढा येतील. त्या टायमाला पाऊस हा उघडीप राहण्याची शक्यता आहे, कारण परत हा पाऊस 12 सप्टेंबर नंतर, 12 सप्टेंबर नंतर पावसाचे उघडीप राहण्याची शक्यता आहे. कारण 12 सप्टेंबर ते जवळजवळ 12 सप्टेंबरचा पूर्ण महिना पावसाची उघडीप राहू शकते, कारण की नंतर उत्तरा नक्षत्र निघत आहे आणि उत्तरा नक्षत्र वाहन हे कॉल आहे आणि कॉलाचे वाहन असल्यामुळं पावसाचे प्रमाण हे खूप अल्प असते. पडन तिथंच पडत असतो, एवढा जास्त पडत नसतो. पावसाचे प्रमाण उत्तरा नक्षत्र खूप अल्प आहे आणि परत लोखंड्या निघतात आणि लोखंडामध्ये देखील वाहन मोर आहे, त्यामुळं त्या नक्षत्रात देखील पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. पाऊस राहणार आहे, पण हा रिमझिम स्वरूपाचा पाऊस लोखंडामध्ये देखील राहणार आहे. म्हणजे सरासरी पाहिला असता परतीच्या पावसामध्ये पहिले स्टार्टिंगला खूप अल्पसा पाऊस राहणार आहे, परंतु परतीचा पाऊस हा जास्त दिवस राहण्याची शक्यता आहे. लवकर तो निरोप घेणार नाही, कारण परत चित्रा आणि स्वाती नक्षत्र निघत आहे. शेतकरी मित्र पहा, चित्रा आणि स्वाती नक्षत्र हे परत निघत आहे आणि पंचांगाच्या आधारे जर पाहिलं असता चित्रा आणि स्वाती नक्षत्रात खूप जास्त पाऊस दाखवला आहे, कारण चित्रा नक्षत्रात वाहन बेडूक आहे आणि स्वाती नक्षत्रात परत वाहन म्हैस आहे. आपण पाहू शकता की चित्रा नक्षत्र वाहन, सॉरी, चित्रा नक्षत्र वाहन हत्ती आणि स्वाती नक्षत्र वाहन बेडूक. तर हे दोन्ही नक्षत्र हे 15-15 दिवसाचे असतात आणि सरासरी पाहिलं असता चित्रा नक्षत्र हे 12 सप्टेंबरच्या नंतर निघत आहे आणि ते तसेच स्वाती नक्षत्र देखील सप्टेंबर महिन्यातच निघते, ते नोव्हेंबरच्या ऑक्टोबर महिन्यात निघते. चित्रा आणि स्वाती नक्षत्र हे ऑक्टोबर महिन्यात निघते, त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात पाऊस देखील चांगला राहण्याची शक्यता आहे. 10 ऑक्टोबर पासून पाऊस हा चांगला राहणार. आता चित्रा नक्षत्र 10 ऑक्टोबर पासून निघतात आणि स्वाती नक्षत्र देखील ऑक्टोबर महिना पूर्ण जवळजवळ पूर्ण ऑक्टोबर महिना कमी जास्त प्रमाणात पाऊस राहण्याची शक्यता आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. पण आपले सोयाबीन काढण्यासाठी 10 ऑक्टोबरच्या आत आपल्या सोयाबीन पूर्ण निघतात, तर शक्यतो शेतकऱ्याला कोणतीच अडचण येणार नाही, का तर पेरणी काय बऱ्याचशा उशिरा झालेल्या आहे, त्यामुळं सोयाबीन ही व्यवस्थित काढणी होऊ शकते असा सध्या तरी एक प्राथमिक अंदाज आहे. फक्त जास्त आता सध्या पाऊस हा 12 सप्टेंबर पर्यंत आहे आणि तो बी 6 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर या दरम्यान पाऊस हा जास्त राहणार आहे आणि त्याच्या आधी 1 तारखेपासून ते 7 सप्टेंबर पर्यंत हा पाऊस विदर्भ साईडला जास्त आहे आणि त्याच्यानंतर हा पाऊस परत पूर्ण महाराष्ट्रात 7 ते 12 सप्टेंबर या दरम्यान राहणार आहे आणि परत थोडे पावसाचे परत थोडे उघडीप दाखवत आहे आणि हे उघडीप उत्तरा आणि चित्रा, उत्तरा नक्षत्र आणि हत्ती नक्षत्रामध्ये, उत्तरा आणि हत्ती म्हणजे लोखंड नक्षत्रामध्ये परत पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. तर या दोन्ही नक्षत्रात पावसाचे प्रमाण कमी राहत असल्यामुळे सोयाबीनला काढण्यासाठी खूप काही अडचण येण्याची खूप कमी शक्यता आहे शेतकरी मित्र. परंतु परत आपले सोयाबीन काढल्यानंतर परत आपण ज्वारी ज्या टायमाला ज्वारी पेरतो त्या ज्वारी पेरायच्या टायमाला ज्वारी पेरणी झाल्यानंतर चित्रा नक्षत्र निघतं. ज्वारीच्या पेरणीमध्ये चित्रा आणि स्वाती नक्षत्र ह्या दोन नक्षत्रात खूप असा पावसाचे प्रमाण या पंचांगाने दाखवले आहे. आणि आतापर्यंत जे पंचांगाने जसे ज्याप्रमाणे पावसाचे प्रमाण दाखवले होते ते ॲक्युरेट 100% खरे ठरले आहे. आणि ह्यावेळेस हा देखील अंदाज 100% खरा ठरणार आहे शेतकरी मित्र. आपण त्याप्रमाणे आपल्या शेतीचे काही जे नियोजन असेल आपण ते करू शकता. कारण चित्रा नक्षत्रात पाऊस हा आणि चित्रा नक्षत्र स्वाती चित्रा नक्षत्र आणि स्वाती नक्षत्र हे ऑक्टोबर महिन्यात निघते. तर सरासरी पाहिला असता ऑक्टोबर महिन्यात पूर्ण ऑक्टोबर महिना हा पूर्ण पावसाळी राहण्याची शक्यता आहे 10 ऑक्टोबर पासून पुढे. आणि नोव्हेंबरच्या 1-2 तारखेला देखील 4-5 तारखेला देखील पाऊस राहू शकतो. आणखी सध्या ती अपडेट आली नाही, पण नोव्हेंबरच्या पहिल्या 4-5 दिवस पाऊस राहू शकतो. 10 ऑक्टोबर ते 4-5 नोव्हेंबर या दरम्यान पाऊस राहू शकतो. तरी हा जरी 20 दिवस असला त्यात काय कंटिन्यू पाऊस राहणार नाही, पण तरी पण चित्रा आणि स्वाती नक्षत्रात पावसाचे प्रमाण हे थोडे जास्तच राहणार आहे. आणि सांगायचे तात्पर्य म्हणजे शेतकरी मित्र, हा पाऊस परतीचा पाऊस जास्त दिवस राहण्याची शक्यता आहे, तर जास्त दिवस पाऊस हा राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आता सध्या तरी 3 सप्टेंबर पर्यंत पाऊस हा अल्पच राहणार आहे. काय स्थानिक स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. उद्या 21 तारखेला देखील पाऊस आहे आणि 25 आणि 26 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी पाऊस आहे. आणि 27 तारखेपासून मात्र पाऊस हा 3 सप्टेंबर पर्यंत मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे, एकदम अल्प राहणार आहे. कुठेतरी पाऊस नॉर्मल पाऊस स्वरूपाचा पडू शकतो, परंतु हा पाऊस विदर्भ साईडला नागपूर, भंडारा, गोंदिया ह्या भागामध्येच फक्त पावसाचे प्रमाण आहे. 3 तारखेपासून 1 सप्टेंबर ते 3 सप्टेंबरच्या दरम्यान फक्त नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये राहणार आहे. बाकी इतर ठिकाणी पावसाचे प्रमाण राहणार नाही. परंतु पाऊस हा सध्या तरी उघडीपीची शक्यता आहे. तरी अशी रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटू आपण उद्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.